माझे नाव बाळकृष्ण उत्तम बंडगर, राहणार होलेवाडी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. माझे शिक्षण 11वी. मी कलर कॅप्सिकमचे पहिल्या वर्षी एक 15 गुंठ्याचा प्लॉट केला. त्यातून जरा बऱ्यापैकी मला उत्पन्न मिळालं आणि मग आत्ता चालू वर्षी एक 2 एकराचा माझा कलर कॅप्सिकमचा प्लॉट आहे, शेडनेटमध्ये केलेला आहे. आणि त्याचं सर्व ही करत असताना मग अशा अशा हळूहळू शेतीची प्रगती माझी होत गेली.
आता दुष्काळी भाग म्हणून हा परिसर ओळखला जातो आणि या परिसरामध्ये तुम्ही याच फळाची लागवड करण्याचा का निर्णय घेतला?
हां. बरं. ह्या भागात अतिशय प्रमाण पावसाचं कमी आहे, तर त्याच्यामुळं आम्हाला पाण्याची इतकी भीषण टंचाई असते की पाणी 10-10, 15-15, 20-20 मिनटं फक्त विहिरी चालतात आमच्या. आणि मग दुष्काळात काय करायचं म्हणून आम्ही ही मल्चिंगवरती कलर कॅप्सिकम मिरचीचे 2 प्लॉट लावले. एक एकरात आता नाही म्हटलं तर एक 17 ते 20 टनापर्यंत ॲव्हरेज मिळेल आणि ह्यातून सरासरी एक 60 रुपयाची धरली तरी पूर्ण प्लॉट निघेपर्यंत जवळजवळ 8-10 लाख रुपयाचं अपेक्षित उत्पादन सरासरी मला मिळेल. माझी पत्नी आणि आम्ही आणि एक 8-10 लेबर असते, ते त्यांच्याकडून ह्यांची बॉक्स पॅकिंग ही करून विक्रीसाठी पाठवला जातो रोजचे म्हणजे आठवड्यातून 2 वेळा. ह्याचे बॉक्स पॅकिंग करून हे गोव्याला पाठवले जाते आणि गोव्यातलं पाठवले असता तिथे 40 रुपयापासून ते 100 रुपयापर्यंत ह्याला रेट मिळतो आणि ही बाहेरच्याच राज्यात जास्त खपली जाते.